मित्रांनो, उन्हाळा आता वाढू लागेल. खरीपांच्या कामाआधी पुन्हा इकडे गरिबी, अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातून रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्यांची संख्या वाढेल आणि दुसरीकडे राज्य सरकारकडून विहिरी आणि बोरच्या कामांना वारेमाप प्रमाणात मंजुरी दिली जाईल. गेली काही वर्ष राज्यात हे असेच चाललेले आहे आणि गेल्या वर्षी तर रोजगार हमी योजनेचा भर मजुरीवर असावा हे मूलभूत तत्व सुद्धा पाळलेले गेलेले नाही. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्रामीण भागात शेती व शेतमजुरी हेच एकमेव उत्पन्नाचे साधन आहे. राज्यातील दहा पैकी आठ शेतकरी कुटुंब अल्पभूधारक आहेत, म्हणजे त्यांच्याकडे पाच एकरपेक्षा कमी शेतजमीन आहे. याचबरोबर बहुसंख्य शेतकरी पावसाच्या पाण्यावर म्हणजे खरीपाच्या एकाच हंगामी शेतीवर अवलंबून आहेत. याचबरोबर बहुसंख्य शेतकरी पावसाच्या पाण्यावर खरीपाच्या एकाच हंगामी शेती करू शकतात. राज्यात लागवडीखालील क्षेत्रापैकी अवघे सतरा पूर्णांक शून्य तीन टक्के क्षेत्र सिंचनाचा लाभ मिळणारे आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांची मासिक कमाई अकरा हजार एकशे दहा ते सोळा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये एवढीच आहे. राज्यात गरिबी कुठे राहते हे नकाशावर पाहिले तर जिथे जिथे अल्पभूधारक कोरडवाहू शेतकरी, आदिवासी, दलित कुटुंबाची वस्ती आहे तिथे तिथे गरिबी आहे. गावागावातील शेतकरी कुटुंबांचे अतिशय कष्टाचे आयुष्य जगत आहे. पावसाळ्यात शेतीची कामे बरोबर थोडेफार पशुपालन, शेतमजुरी आणि मजुरीसाठीचे स्थलांतर करून वर्ष पूर्ण करायचे असे चित्र साधारणपणे दिसते. खरीप हंगामामधील पिकांची उत्पादकता कमी, म्हणूनच वर्षभर खर्चाचे गणित बनवण्यासाठी मजुरीला जाणे अपरिहार्य ठरते. हे सारेजण सध्या जेवढे कष्ट करत आहेत तेवढ्याच कष्टात उत्पन्न वाढवायचे असेल तर पिकांची उत्पादकता वाढवणे आवश्यक आहे. पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी संशोधन आणि प्रशिक्षण महत्वाचे आहे, परंतु त्यावर सध्या भर नाही. ठराविक पिकांवर संशोधन आणि अभ्यास चालू आहे. शेतीसाठी शाश्वत पाण्याची व्यवस्था आणि मातीची सुपीकता जोपासता आली तर उत्पादकता वाढू शकते. शाश्वत पाणी मिळणे हा मुद्दा समजून घेणे आवश्यक आहे. विहीर खोदली किंवा बोर मारले की पाणी मिळेल असे वाटणे साहजिक आहे. धरण बांधून नाले तयार होऊन आपल्या शेतीपर्यंत पाणी पोहोचण्याची आशा पिढ्यानपिढ्या तशीच आहे. म्हणून विहीर आणि बोर काढून जमिनीतले पाणी उपसायचे हाच उपाय वाटतो. परंतु लाखो रुपये खर्च करून बोरचे पाणी आटले, विहिरींचे पाणी पावसाळ्यानंतर काही महिन्यांपुरतेच राहते हे अनुभव घेऊन झाले. भूगर्भात पाणी असेल, प्रत्येक पावसात मुरेल तर विहिरीला पाणी मिळेल. त्यासाठी पाणलोट आणि पाणी साठवण्याचे शास्त्र समजून घेतलं पाहिजे. हे पाणी साठवणे आणि मातीची जोपासना करण्यासाठी जी विविध प्रकारची कामे आहेत ती सर्व रोजगार हमी योजनातून करता येतात. रोजगार हमी योजनेची तीन उद्दिष्टे आहेत. ज्यांना कोणते काम उपलब्ध नाही त्यांना मागितल्यावर काम द्यायचे ही प्रशासनाची जबाबदारी.
हजेरी दिली की मजुरी नक्की मिळते असे नाही. केलेल्या कामाचे मोजमाप करून त्याच्या दरानुसार मोबदला ठरवला जातो. दुसरी कामे अशी की ज्यातून गावात विकासाच्या सोयी सुविधा निर्माण होतील. तिसरे महत्वाचे आहे ते असे की गावात कोणती कामे घेतली जावीत हे गावाने ग्रामसभेत ठरवायचे. अल्पभूधारक कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी या तिन्ही उद्दिष्टातून त्यांचा आणि गावाचा विकास स्वतःच्या हाताने घडवून आणता येतो. पण या तिन्ही उद्दिष्टांकडे सोयीस्कर दुर्लक्ष मागील दोन चार वर्षात आपल्या राज्याचे दिसत आहे. विहीर दिली की प्रत्येक शेतकरी श्रीमंत होणार असे एक मत मांडले गेले आहे आणि रोजगार हमी योजनेतून विहिरींना मंजुरी देण्याचा सपाटाच लावलाय. पण त्याला केंद्र सरकारने वारंवार हरकत घेतली आहे. असे का? तर एक तर रोजगार हमी योजनेतून विहीर घेतल्यावर त्यात अकुशल मजुरीची संधी खूप कमी आहे. एकूण खर्चाच्या जवळपास ऐंशी टक्के खर्च साधन सामग्री आणि यंत्रणाचा वापरावर होतो. मग यात रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट मागे टाकले जाते. याही विहिरीला पाणी लागेल आणि मिळकत राहील याची शाश्वती देता येत नाहीच. तरी देखील जर पाणी उपलब्ध होण्याची शक्यता वाढली असेल तर शास्त्रीय उपाय योजावे लागतात. त्यासाठी आधी पाणलोट आधारित समतल चर, ओहळ नियंत्रण, दगडी माती बांध, माती बंधारे, वळण बंधारे, वृक्ष लागवड असे विविध प्रकल्प पूर्ण करणे जरुरी आहे. यातून गावाच्या शिवारातला पाऊस परिसरातच मुरवला जाईल. गावातील तळी तलावांचे पाणी वाढेल, एकूण पाण्याची उपलब्धता वाढेल. या सर्व कामात लोकांना रोजगार हमी योजनेद्वारे मजुरी कमवण्याची पूर्ण संधी आहे. ही कामे गावातील शिवारातील दगड माती घेऊनच होणार म्हणून पर्यावरणपूरक आहेत. आणि आणखी एक जमेची बाजू, प्रत्येक भागाचे पर्यावरण वेगळे, गावातील लोकांच्या गरजा वेगळ्या आहेत. म्हणून रोजगार हमी योजनेअंतर्गत कोणती कामे हवी आहेत, केव्हा हवी आहेत, या कामाचा इतर विकास कामाशी सांगड कशी घालायची हे मुंबईत तर नाहीच पण जिल्ह्याच्या ठिकाणीही ठरवता येत नाही. ते गावानेच ठरवणे शक्य आहे आणि योग्य आहे. ग्रामसभेतून ठराव आल्यावर त्याचा आराखडा तयार करण्याची जबाबदारी शासनाची आहे. वरतून कार्यक्रम लादणे हे इथे शासनाकडून अपेक्षित नाही. महाराष्ट्राला सतत दुष्काळाची झळ सहन करावी लागते. त्यावर वर्षानुवर्षे तेच ते उपाय केले जातात. ते प्रामुख्याने टँकरद्वारे पाणी पुरवठा आणि चारा छावण्या या दोहोंवर एखाद्या वर्षात जेवढा खर्च होतो तेवढ्याच खर्चात दुष्काळाची झळ कमी करण्याचे शाश्वत उपाय करता येऊ शकतात. रोजगार हमी योजनेतून गावागावात पाणी साठवण वाढल्याने टँकरवर अवलंबून राहण्याचे प्रमाण कमी होते. पूर्ण विकासातून चाऱ्याची उपलब्धता वाढवता येते. असे प्रयत्न करण्यासाठी प्रशासनाकडून सहकार्याची अपेक्षा आहे. हवामान बदलाच्या संकटाला तोंड देण्यासाठी ज्या उपाययोजनांची चर्चा नेहमीच केली जाते त्यात स्थानिक पातळीवरील आणि स्थानिक संसाधनांचा वापर यावर भर आहे. स्थानिक साधनांची क्षमता वाढल्याशिवाय कमी दिवसात अति पाऊस, पावसाळ्यात पाऊस गायब होणे, उन्हाचा चटका वाढणे यासारखी यासारख्या आपत्तींना उपाययोजना सापडणार नाहीत.
म्हणूनही रोजगार हमी योजना स्थानिक गरजा ओळखून आणि मानवी श्रमांना प्राधान्य देऊन ग्रामसभेच्या मागणीनुसार पूर्ण ताकदीने राबवली जाणे आवश्यक आहे. रोजगार हमी योजनेचे एक महत्वाचे तत्व असे आहे की जी कामे करायची त्यात जास्तीत जास्त खर्च हा मजुरांच्या मजुरीवर झाला पाहिजे आणि कमीत कमी खर्च साधन सामुग्री आणि यंत्राच्या वापरात झाला पाहिजे. याला साठास चाळीसचे प्रमाण म्हणतात. एका जिल्ह्यात वर्षभरात रोजगार हमी योजनेचा जितका खर्च होईल त्यातील किमान साठ टक्के खर्च मजुरीवर झाला पाहिजे असा नियम आहे. पूर्वी हे प्रमाण ग्रामपंचायत पातळीवर होते, नंतर तालुका पातळीवर केले गेले आणि आता ते जिल्ह्याच्या पातळीवर आहे. मागील वर्षी आठ जिल्ह्यात हे प्रमाण चुकल्याचे आढळले. असे पूर्वी कधीही झालेले नाही. आपले राज्य अभिमानाने रोजगार हमी योजनेचे जनक आहे हे सांगते, ते रास्तही आहे. पण सध्या दिसते आहे त्या प्रकारे मनमानी करून योजनेचा उद्दिष्टांचा विपर्यास करून अर्थातच रोजगार हमी योजनेच्या तत्वांना विहिरीत बुडवून नेमका कोणाचा विकास होत आहे. पण सध्या दिसते आहे त्या प्रकारे मनमानी करून योजनेच्या उद्दिष्टांचा विपर्यास करून अर्थातच रोजगार हमी योजनेच्या तत्वांना विहिरीत बुडवून नेमका कोणाचा विकास होतो आहे कोण जाणे. मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Inside Story. नमस्कार.